मंडळी नमस्कार. आज तुम्हाला बघा एक वेगळ्या असणाऱ्या योजनेची तुम्हाला माहिती देणार आहे मी बरं का. मी केंद्राची योजना इतकी सोपी योजना आहे, कुठलाही शेळी पालक कितीही गरीब असू द्या, कितीही छोटा असू द्या बरं का, कितीही छोटा, त्या शेळी पालकाला कशी योजना घेता येते, काय करता येते, कशा प्रकारे योजनेचं स्वरूप आहे, नेमकी योजना आहे कुणामार्फत चालली जाते, ह्याची सगळी ए टू झेड माहिती बंधूंनो. ह्या अगोदर पण एक व्हिडिओ बनवला होता बरं का, पण ह्या सरांनी ह्या योजनेचा परिपूर्ण फायदा घेतलेला आहे. परिपूर्ण फायदा. ह्याच्यामध्ये सबसिडी किती मिळते, आपल्याला गुंतवायचे किती, आपल्याला कशा प्रकारे खर्च करायचा आहे, सगळी एक मुद्देसूद माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळणार आहे बरं का. हे का म्हणतोय मी, ह्या सरांनी ह्या योजनेबद्दलचं सगळं खडानखडा माहिती याच्यामध्ये आत्मसात केलेली बरं का. ह्यांना येणाऱ्या कुठल्या अडचणी आल्या, सुरुवात ह्यांनी कशा प्रकारे हे केलं, ह्याची सगळी मुद्देसूद माहिती तुम्हाला मिळून जाईल. फक्त व्हिडिओ स्किप करू नका. आवडला व्हिडिओ तर लाईक करा आणि नवीन असाल ना तर सबस्क्राईब करून बेलघंटीचं बन बटन ऑन करायला विसरू नका, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ बंधूंनो हा तुमच्या कामाचा असेल आणि अगोदर तुमच्याकडे येईल. तर बघा आज मी ह्या शेडमध्ये उभा आहे, जे एन एल एम ज्याला म्हणतो का ना आपण, एन एल एम कशाला म्हणायचं, एन एल एम म्हणजे काय असतंय, ह्या एन एल एम योजनेचा लाभ घेतलेल्या ह्या शेडमध्ये उभा आहे. बघा भलं मोठं शेड दिसतंय, मला सांगा हे स्वतःच्या पैशानं तर होत नाही बरं का. मग ह्या शेडमध्ये उभा आहे मी. आज धाराशिव जिल्ह्यातलं हे कावळेवाडी गाव आहे आणि या कावळेवाडी गावामध्ये हे एन एल एमची योजना ह्या सदर सरांनी घेतलेली, हे कशा प्रकारे घेतली, काय घेतली, ह्याची सगळी माहिती बंधूंनो तुम्हाला मी सांगतोय बरं का. सरजी नमस्कार.
नमस्कार.
प्रथम तुमचं काय करा, आमच्या प्रेक्षकाला पूर्ण नाव सांगा.
अ, माझं नाव गोविंद बिभीषण लोमटे, राहणार कावळेवाडी, तालुका जिल्हा धाराशिव.
बरं, मला एक सांगा, ही संकल्पना किंवा ही योजनेची तुमच्या मनामध्ये संकल्पना कधी आणि कशी रुजली?
अ, सर्वप्रथम मी सुरुवातीला अ, दोन शेळ्यापासून चालू केलं होतं आणि ते करत असताना अ, असं मला वाटलं की आता आपल्याला शेळ्या वाढवायचं वाढवावं लागतात आणि आपल्याला शेडची उभारणी करावी लागते. परंतु त्यावेळेस आपण शेतकरी असल्यामुळं आपल्याकडे तेवढं भांडवल अ, येत नाही आणि भांडवल नसल्यामुळं आपण तेवढं करू शकत नाही. मग त्यावेळेस असं वाटलं की आपल्याला जर अ, भांडवल तयार झालं तर आपण चांगल्या पद्धतीनं shelipalan करू शकतो. ह्या शोधात असताना अ, मला ॲग्रोनला ॲग्रोवन वाचत असताना असे अ, ह्या ह्या एन एल एम स्कीम संदर्भात ॲग्रोनला माहिती आली आणि त्या त्या माहितीचा आधार घेऊन मी ही प्रोसेस चालू केली.
बरं, म्हणजे ॲग्रोवननं तुम्हाला थोडासा मार्ग दाखवला.
हो हो.
बरं, आता मला एक सांगा, ह्या योजनेचं नेमकं एक कशा प्रकारचं रूप आहे, ही योजना कशा प्रकारची योजना आहे, हे पण थोडं तुम्ही सांगू शकताय.
अ, आपल्या अ, केंद्र सरकारच्या अ, पशुसंवर्धन विभागाच्या नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन म्हणून एन एल एम, राष्ट्रीय पशुधन अभियान म्हणून एक आपल्या केंद्र सरकारनं स्कीम चालू केलेली आहे. आणि ह्या स्कीममध्ये सर्वप्रथम अ, पूर्वी पाचशे प्लस पंचवीस एवढी स्कीम होती. परंतु त्यावेळेस असं लक्षात आलं की ह्याच्यामध्ये आपले बारीक जे शेतकरी आहेत, समजा सर्वसामान्य जे आपले शेतकरी आहेत, तर यांना याचा लाभ मिळत नव्हता. त्यावेळेस ह्याच्यामध्ये असं करण्यात आलं की ह्याच्यामध्ये टप्पे पाडण्यात आले, शंभर प्लस पाच, दोनशे प्लस दहा, तीनशे प्लस पंधरा, चारशे प्लस वीस आणि पाचशे प्लस पंचवीस असेच टप्पे पाडले. मग त्याच्यामध्ये ह्या प्रोजेक्टला पन्नास टक्के सबसिडी आहे. एक आपलं दहा लाख ते वीस लाख ते एक कोटीपर्यंतचा प्रोजेक्ट होतो आणि त्याच्यामध्ये पन्नास लाख सबसिडी आहे. परंतु ह्याच्यामध्ये आपल्याला शंभर प्लस पाच ही योजना आपला सर्वसामान्य शेतकरी घेऊ शकतो आणि जेवढी वाटते लोकांना त्यापेक्षा एकदम सोपी आणि सुटसुटीत स्कीम आहे. त्याला कुठल्याही प्रकारचं आपल्याला कुठं जावं लागत नाही किंवा कुठं ओळख लागत नाही किंवा आपल्याला कुठं कुठल्या प्रकारचा वशिला वगैरे काही लागत नाही. फक्त आपल्याला ह्याचं परिपूर्ण माहिती असणं महत्त्वाचं आहे. आणि मी त्या प्रोसेसमधून गेल्या मुळं मला ही बऱ्यापैकी माहिती झाली, कारण प्रत्येक स्टेपला मला तिथं संघर्ष करावा लागला आणि त्यावेळेस मला ही परिपूर्ण त्याच्यातून नॉलेज आलं.
बरं, म्हणजे तुमच्या सांगण्यावरून हा ही योजना कुठलाही सर्वसाधारण शेळी पालक करू शकतो किंवा कुणी करू शकतो.
हो हो.
बरं, ह्याच्यामध्ये काय काय लागतंय? समजा समजा एखादीचे कागद कुठले लागतात किंवा कुठला ह्याचं स्वरूप कसं किंवा ह्याच्या अटी काय नेमक्या?
आता ह्याच्यात सर्वप्रथम आपल्या शेतकऱ्यांकडं कमीत कमी एक दीड एकर जमीन असणं गरजेचं आहे. साठ आर आपल्याकडं जमीन असेल आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांकडं तर तो म्हणजे ही स्कीम घेण्यासाठी जमीन आवश्यक आहे, ही सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्याचबरोबर त्यांना दीड एकर जमीन असणं महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर जमीन आपल्याकडे जमीन असल्यानंतर आपले जे डॉक्युमेंट आहेत, आधार, पॅन, बँक पासबुक, आपलं कॅन्सल चेक, स्टेटमेंट, सहा महिन्याचं आपल्याला स्टेटमेंट लागतंय. आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये आपल्या शेळी पालकानं प्रशिक्षण घेतलेलं असणं गरजेचं आहे आणि एक पाच वर्षाचा आपल्याला एक्सपिरियन्स, अनुभव आहे असं एक आपल्याला प्रमाणपत्र लागतंय. तर ह्याच्यामध्ये कसं आहे की आपल्या जे ट्रेनिंग सर्टिफिकेट आहे याला कुठल्याही गाईडलाईन नाहीत आपल्या केंद्र सरकारचे की तुम्ही दहाच दिवस घ्या, एकच महिन्याचं घ्या किंवा तीन दिवसाचं घ्या, परंतु आपल्याला प्रशिक्षण घेतलेलं आपल्याला सर्टिफिकेट गरजेचं आहे. प्रशिक्षण घेऊनच आपण ह्या क्षेत्रात उतरलो तर आपल्याला चांगल्या पद्धतीनं त्याचा व्यवस्थापन सुद्धा किंवा आपली ती स्कीम सक्सेस होती.
बरं, तुमचा असं म्हणणं आहे की सरासरी ह्याला कागद बी जास्त कुठले काही वेगळे लागत नाही, जे की आपल्या रनिंग आपल्या व्यवहारामध्ये जे कागद असतात हेच कागद सरासरी लागतात, कारण हे कागद जवळजवळ प्रत्येकाकडेच आहेत.
हो.
बरं, ह्याच्यामध्ये आता एक कागदाची पूर्तता समजा आपण केली, बँकेचा रोल काय होतो याच्यामध्ये?
आता आता ह्याच्यामध्ये थोडा आपला डॉक्युमेंटचा थोडा विषय राहिला तर डॉक्युमेंटमध्ये कसं आहे की जे आता तुम्हाला मी म्हणलं की D P R project report लागतो, तर प्रोजेक्ट रिपोर्ट आपण बनवत असताना बऱ्याच जणांच्या अशा काही घटना घडल्यात की अडचणी आल्यात प्रोजेक्ट रिपोर्ट गाईडलाईनप्रमाणे न बनवल्यामुळं किंवा त्यांना जी अपेक्षित आहे आपल्या स्कीमला त्या पद्धतीने न बनवल्यामुळं त्याच्यातून बऱ्याच जणांची सबसिडी मायनस झालेली आहे. मग ह्याच्यामध्ये का मायनस झाली तर आपल्या प्रोजेक्टमध्ये एन एल एममध्ये आपल्या जिथं आपण प्रोजेक्ट उभा करणार आहे तिथल्या जागेला आपल्याला अनुदान नाही. दुसरी गोष्ट, तिथल्या आपल्याला आपली लाईट पाणी त्याला अनुदान नाही. ही गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आणि त्या पद्धतीनं आपला रिपोर्ट प्रोजेक्ट किंवा डी पी आर प्रोजेक्ट आपला रिपोर्ट तयार झाला पाहिजे. त्याच्यामध्ये मग तुमचं फॅब्रिकेशनचं, शेळीचं कोटेशन, तुमचं चाप कटर आलं, त्याच्यामध्ये तुमचा इन्शुरन्स, तुमचे शेळ्यांची वाहतूक, ह्या सगळ्या प्रोसेसला आपल्याला त्या ठिकाणी अनुदान दिलं जातं आहे आणि त्या पद्धतीनं आपल्याला तो प्रोजेक्ट रिपोर्ट बनवायला पाहिजे किंवा तशा पद्धतीचा प्रोजेक्ट रिपोर्ट असला तर आपला तो परिपूर्ण होतो. हा झाला प्रोजेक्ट रिपोर्टचा. दुसरा विषय येतो की आपल्याकडं जे आपण म्हणजे प्रूफ देणार आहेत आपला रहिवासी प्रूफ, तर ह्याच्यामध्ये आधार कार्ड तर कंपल्सरी आहे, पण ज्यावेळेस आपण आपल्या लोकेशनचा जे प्रूफ देतो त्यावेळेस आपल्याला तिथलं आपल्याला शेतीचं लाईट बिल किंवा पासबुक किंवा वोटर I D, मतदान ओळखपत्र असेल तरी आपल्याला चालतं. आणि त्यानंतर विषय येतो की स्वतःचा शेअर्स म्हणजे स्वगुंतवणूक. त्यावेळेस आपल्याला बरेच जणांची अशी बरेच जणाला असं कन्फ्यूज आपले लोक आहेत, आपल्या शेळी पालक, मग हा प्रोजेक्ट शंभर प्लस पाच म्हणलं की वीस लाखाचा प्रोजेक्ट आहे, मग वीस लाखाला मग आपण ते परिपूर्ण वीस लाख भरायचे का किंवा वीस लाखाचं लोनच घ्यायचं का, तर असं काय कुठं करायचं नाही किंवा आपल्याला तेवढी वन टाईम रक्कम आपल्याला तेवढी भरायची नाही. तर त्याच्यातून आपल्याला काय करायचं आहे, तर आपला प्रोजेक्ट होणार हा वीस लाखाचा शंभर प्लस पाचचा, त्याच्यामध्ये दहा टक्के ही सोयीचा म्हणजे आपला स्वतःची गुंतवणूक, चाळीस टक्के बँक लोन येणार आणि पन्नास टक्के सबसिडी. म्हणजे बघा वीस लाखामध्ये आठ लाख रुपये आपले बँक लोन येणार, दोन लाख रुपये आपला सोयीचा, ही झाले दहा लाख रुपये. आणि जी काय दहा लाख रुपयाची वरची रक्कम आहे ते आपल्या शासनाची सबसिडी, म्हणजे आपल्याला जी सबसिडी मिळाल, म्हणजे सबसिडी धरून आपल्याला वीस लाखाचा हा प्रोजेक्ट होतो. त्याच्यामुळं कुठल्याही गोष्टीमध्ये जे आपले जे आपल्याला जे अडचणी वाटतात की वीस लाख रुपये आम्ही कुठून आणायचे, तर असा प्रकार नाही करत आपल्याला त्या वीस लाखामध्येच ही सबसिडी आपली दहा लाख रुपये येणार आहे. आणि जो दोन लाखाचा जो विषय आहे आपला स्वगुंतवणूक, की बऱ्याच जणाला अशी अडचणी आहेत की मग आम्ही तेवढे पैसे आता नाहीत आमच्याकडे, मग कसे गुंतवायचे, तर आपल्याकडे ह्याच्यामध्ये एक पर्याय आपण करू शकतो की जे आपल्याला जी स्वगुंतवणूक दोन लाखाची दाखवायची किंवा दहा टक्के, तर तो आपण ज्या दिवशी आपण ते ऑनलाईन करणार किंवा प्रोसेस करणार आहे त्या दिवसासाठी आपल्याला एका दिवसासाठी आपल्याला ते स्टेटमेंट लागतं आपल्याला अपलोडसाठी. तर त्यासाठी आपण काय करायचं की एका दिवसासाठी जी काय दोन लाख रुपये रक्कम आपल्याला दाखवायची आहे ते आपल्या सेव्हिंग अकाउंटला ठेवायचे. सेव्हिंग अकाउंटचं त्या दिवसाचं आपल्याला स्टेटमेंट किंवा बॅलन्स शीट एका दिवसाचं जरी आपण काढलं आणि तुम्ही दुसऱ्या दिवशी जरी पैसे ते वापरा तुमच्या घेतले तरी चालतेत, कुठलीही अडचण नाही. हा झाला टप्पा आपला सोयीसाचा. आणि दुसरा टप्पा येतो पुढे की मग ते प्रोसेस बँकेनं किंवा बँकेकडे गेल्यानंतर किंवा ते डिस्पोज झाल्यानंतर कसं करायचं की ज्यावेळेस आपली मंजुरी मिळते आपल्याला आपल्या ह्याची बँकेची. मग बँकेची आपल्याला मंजुरी काय लागेल, सर्वप्रथम ऑनलाईन करत असताना ज्यावेळेस आपण कॅन्सल चेक, मॅन्डेटरी फॉर्म आणि बँकेचं पत्र, तर बँकेचं पत्र आपल्याला असं लागतं की इन प्रिन्सिपल, म्हणजे बँकेनं आपल्याला असं पत्र द्यायला पाहिजे की आपलं सिबिल चांगलं आहे आणि आम्ही ह्या किंवा त्यांचं जे मॉर्गेज असेल, जी जमीन बघून बँक काय देते आपल्याला की आम्ही ह्या लाभार्थ्याला लोन द्यायला तयार आहेत, असं एक आपल्याला इन प्रिन्सिपल एक आपल्याला पत्र लागतं बँकेचं आपल्याला सबमिट करते वेळी. मग हे आपण पत्र घेऊन त्याच्यामध्ये कॅन्सल चेक, ही पत्र आणि मॉनिटरी फॉर्म एवढं आपण ऑनलाईनला सबमिट केल्यानंतर त्याच्या खाली दुसरा टप्पा येतो की आपले आधार पॅन आपण सबमिट केलं. त्यानंतर येतं आपल्या की जे सहा महिन्याचं स्टेटमेंट. सहा महिने स्टेटमेंटचा असा विषय काय लोकांचा, म्हणजे काय आपल्या शेळी पालकांचा, की काही जणांचं खातं नाही किंवा काही जणांचं समजा उदाहरण एखाद्या एस बी आय बँकेमध्ये खातं आहे परंतु एस बी आय बँकेमध्ये फाईल होत नाही, पण बॅ बँक फाईल आपली एच डी एफ सीमध्ये होणार आहे उदाहरण. तर तर एस एच डी एफ सीमध्ये जर नवीन अकाउंट काढलं असेल तर तिथं काय सहा महिने स्टेटमेंट आपल्याला मिळणार नाही. तर आपल्याला तशी काय आपल्याला अट नाही. आपण काय करू शकतो त्या ठिकाणी, आपल्याकडे जरी इतर बँकेत जरी सहा महिने स्टेटमेंट आपल्याकडे असेल तरी आपल्याला ते अपलोड करायला चालतं, कुठलीही अडचण नाही. म्हणजे हा विषय तुमचा स्टेटमेंटचा निघाला, म्हणजे क्लिअर झाला हा विषय की आपले जे स्टेटमेंट आपल्याला सहा महिन्याचं लागतंय. दुसरा विषय येतो की जे आपलं ट्रेनिंग सर्टिफिकेट आणि एक्सपिरियन्स सर्टिफिकेट आहे, त्याच्यामुळे ती तर आपल्याला कंपल्सरी लागतंय, कारण त्याशिवाय आपल्याला ती फाईल ऑनलाईन करता येत नाही, ट्रेनिंग सर्टिफिकेट आणि एक्सपिरियन्स म्हणजे एवढं सुटसुटीत आहे. आणि त्यानंतरचा विषय येतो की आपल्याला जो सात बारा जो आपण ज्या ठिकाणी आपण प्रोजेक्ट उभा करणार आहेत तिथला आपल्याला जो दीड एकरचा जो सात बारा लागतो, म्हणजे तिथं जी जमीन लागते, तर असं काही नाही की ज्याला ज्याच्या नावानं आपल्याला अर्ज करायचा आहे त्याच्याच नावानं जमीन असावी हा विषय नाही. तर त्या ठिकाणी विषय असा आहे की फक्त समजा मुलाच्या नावानं जमीन आहे आणि वडिलांच्या मुलाच्या नावानं अर्ज करायचा आहे आणि जमीन वडिलांच्या नावानं आहे, तर आपल्याला साध्या शंभर रुपयाच्या बॉन्डवर सुद्धा आपण तो भाडेपट्टा करून तो अर्ज सबमिट करू शकतो, त्याला कुठल्याही प्रकारचं अडचण नाही. तिथं विषय फक्त असा येतो की जर आपलं रिलेशन बदल, समजा पती पत पत्नी, मुलगा आई वडील, भाऊ भाऊ असे जर रिलेशन असेल तर आपल्याला शंभर रुपयाच्या बॉन्डवर सुद्धा भाडेपट्टा करता येतो, आपल्याला कुठलीही अडचण नाही. त्यानंतरचा विषय समजा एखाद्या समजा कुटुंब बदललं आहे किंवा रिलेशन बदललं तर त्या ठिकाणी फक्त आपल्याला जो भाडेपट्टा आपल्याला पंधरा वर्षाचा करावा लागतो तो पंधरा वर्षाचा भाडेपट्टा घेत असताना आपल्याला रजिस्ट्री भाडेपट्टा हा द्यावा लागतो, एवढी त्या ठिकाणी अट आहे त्याची. हा झाला विषय आपल्या ॲग्रीमेंटचा, जिथं आपण प्ला आपण हा प्लॅन्ट उभा करणार आहे तिथला हा विषय आहे.
बरं, आता तुम्ही <clears throat> सगळी इत्यंभूत माहिती समज. आता कधी कधी काय होतं सर, एवढं करून बी काही बँका समजा कर्ज नाकारतात की आमच्याकडं कर्ज द्यायला हे नाही आहे किंवा सरासरी बँक टाळतात. मग त्यावेळेस त्या माणसानं त्या ठिकाणी तो मार्ग कसा निवडायचा?
आता बँकेचा जो असा विषय आहे की बँकेला पूर्ण जे अधिकार आहेत ती पूर्ण बँकेचे अधिकार आहेत. बँकेला लोन कुणाला द्यायचं आहे कोणाला नाही द्यायचं हा बँकेचा अधिकार आहे, किंवा बँक ही कुणाच्या सांगण्यावरून कुणाच्या ऐकण्यावरून बँक लोन देत नाही. आपल्याला सर्वप्रथम बँकेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे या स्कीमला की आपलं बँकेमध्ये क्रेडिट, आपलं सिबिल स्कोअर हे सगळेच चांगलं असणं महत्त्वाचं आहे. सिबिल स्कोअर असेल तरच आपण ह्या स्कीममध्ये येऊ शकतो, कारण आपल्याला स्कीमचा जर लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला आणून आपल्याला लोन ही कंपल्सरी आहे किंवा घ्यावं लागतंय. आणि बऱ्याच जणांचा असा विषय येतोय की सर आम्ही लोन न घेता आम्ही स्वतःची गुंतवणूक सगळी करू शकत नाही का? आपण करू शकतो, परंतु समजा तुमचा सव्वीसचा दोन लाख रुपये आणि बँक लोन आठ लाख रुपये, ही जी तुम्ही दहा लाख रुपये गुंतवणार आहे तर ही दहा लाख रुपये तुम्हाला बँकेमध्ये गुंतवणूक त्याची गॅरंटी घ्यायची आपल्याला बँकेची. मग ही बँक गॅरंटी जर घेत असाल तुम्ही, पण ही ज्यावेळेस तुम्ही बँक गॅरंटी घेता त्यावेळेस तुम्हाला ही रक्कम तुम्हाला प्रोजेक्ट उभा करतेपर्यंत वापरता येत नाही. त्याच्यामुळे ही एक अडचण आपली तिथं झाली किंवा आपले पैसे तिथे दहा लाख रुपये अडकून बसतात. आणि दुसरी गोष्ट की आपण बँक लोन केल्याशिवाय आपल्या शेळीचा इन्शुरन्स होत नाही. आपल्याला ज्यावेळेस आपला शेवटचा टप्पा फायनल होतो त्यावेळेस आपल्याला शेळीचा इन्शुरन्स काढणं आवश्यक आहे. आणि आपण शेळी पालक जे आहेत प्रत्येक शेळी पालकाचा इन्शुरन्स हा असणं गरजेचं आहे शेळ्या शेळ्यांचा, का तर कधी कुठली काही घटना घडल काही सांगता येत नाही. त्याच्यामुळं शेळ्यांचा इन्शुरन्स हा खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळं बँक लोनच करणं हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे किंवा सगळ्यात सोयीस्कर हा मार्ग आहे बँक लोन करणं.
सर, तुम्ही जर माहिती एकदम परिपूर्ण दिलेली आहे. समजा एखाद्या शेळी पालकाला ह्याच्यामध्ये उतरायचं आहे किंवा शेळी पालकाला ज्ञान कुठलंच ज्ञान नाही आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही काय ह्याच्यात मदत करू शकाल का?
आपण आता काय केलं याच्यामध्ये की माझा एक वर्षापासूनचा कालावधी गेला ह्या फाईलला, त्याच्यामध्ये मला प्रत्येक स्टेपला अडचणी आल्या की डी पी आर कसा बनवायचा, मग त्याच्या गाईडलाईन काय असतात किंवा ते डॉक्युमेंट कुठं मिळतात, मग ते डॉक्युमेंट कसे सबमिट करायचे, मग कुठं जावं लागतंय, कुठल्या ऑफिसला जावं लागतंय. तर आपल्याला कुठं आता बऱ्याच वेळेस काय असतं की केंद्र सरकारची स्कीम आहे म्हणून बऱ्याच जणांना वाटतं की मग दिल्लीला जावं लागतंय का, तर असं काही नाही, आपण घरी बसून त्याची प्रोसेस करू शकतो. आणि ह्या प्रत्येक स्टेपहून आम्ही गेल्यामुळं मग माझ्या असं लक्षात आलं की आपला शेळीपालक जे आज कन्फ्यूजमध्ये आहे की मग वीस लाख लोन कसं घ्यायचं किंवा वीस लाख कसं गुंतवायचं, तर मी जे तुम्हाला एक छोट्या म्हणजे कमी शब्दामध्ये सांगितलं की एकदम सोपी योजना आहे. ह्याच्यासारखी मी आता बरेच दिवस बघतो स्कीम की ह्याच्यासारखी पशुसंवर्धनला जी आज स्कीम आलेली आहे एन एल एमची, नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन, इतकी भारी आणि इतकी चांगली आणि सोपी स्कीम आतापर्यंत कुठलीच आली नाही. कारण ह्याला जास्त डॉक्युमेंट लागत नाहीत किंवा कुठं ह्या ह्याचा जास्त त्रास नाही ह्या स्कीमला, त्याच्यामुळे सहज होते. आणि आम्ही असं केलं आता की माझ्या असं लक्षात आलं की आता मी स्वतः स्कीम घेतली आणि स्कीम घेतलं असं लक्षात आलं की बाबा ह्याच्यावर जर आपण काम केलं तर आपले बरेच शेळी पालक उभा राहतील आणि हा प्रोजेक्ट आपल्या शेळी पालकालाच मिळणं गरजेचं आहे. का तर हा प्रोजेक्ट थातूर मातूर करणारला किंवा फक्त स्कीम हाणायची आणि अनुदान उचलायचं आहे ह्यासाठी अनु हा प्रोजेक्ट नाही. कारण ह्याच्यामध्ये आता जर आपण पाहिलं तर आता अशा काही केसेस झाल्यात आपल्या ह्या स्कीममध्ये की सर्वप्रथम ज्यांनी आपल्या देशामध्ये काही महाराष्ट्रामध्ये जे अर्ज केले आणि त्यांच्या सबसिडीचा एक टप्पा पडला, समजा पहिला टप्पा जे सबसिडीचा जमा झाला आहे तर तो सबसिडीचा पहिला टप्पा जमा झाल्यानंतर लोकांनी त्या ठिकाणी त्याचं काम केलं नाही, त्यांनी फक्त सबसिडी काढून बसले आणि त्यांना व्यवसाय करायचा नव्हता. तर त्या लोकांसाठी शासनानं असं केलं की पहिला टप्पा जो पाच लाखाचा डिस्बर्स केला होता तो शासनानं त्यांच्यावर कारवाईचे नोटीस पाठवलेत आणि त्यांना दहा टक्के व्याजासहित ती रक्कम भरण्याचे आदेश दिलेत. त्याच्यामुळे ही जी स्कीम आहे ती फक्त आणि फक्त आपल्या शेळी पालकासाठी आहे. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये कुठलीही अडचण नाही, कुठेही ओळख लागत नाही, काय नाही, फक्त आपल्याला आपलं परिपूर्ण डॉक्युमेंट आणि प्रोसेस ही सगळ्यात महत्त्वाचं आहे.
बरं, आता मला एक सांगा, तुम्ही तर योजना घेतलेली आहे, तुम्ही छोट्या लहान सहान शेळी पालकाला कुठला संदेश द्याल बरं, ह्याच्यामधून काय संदेश द्याल?
अ, आता माझं एकच म्हणणं आहे की आपला जो अ, बराच शेळी पालक ह्याच्यामध्ये उतरलेला आहे, परंतु आपल्या शेळी पालकाला अ, ह्याच्यामध्ये स्टँड व्हायला दोन तीन वर्षापर्यंत कालावधी जातो आणि अपेक्षा अशी असते की आपल्याकडं आपल्या चांगल्या पद्धतीनं आज जसं आज मी एन एल एममधून मी एकदम छोटा शेळी पालक आहे, परंतु आज एन एल एममधून चांगल्या पद्धतीनं माझं शेळी व्यवस्थापन झालं आणि त्या ठिकाणी मला भांडवल मिळाल्यामुळं, बँक लोन मिळाल्यामुळं किंवा स्कीमचा आधार मिळाल्यामुळं मी आज चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी अ, शेळीपालन करू शकतो. तर आपल्या जी आज सगळ्यांनी जी शेळीपालनाची सुरुवात केलेली आहे त्यांना माझा एकच सल्ला आहे की आपण शेळीपालन करत असताना अ, कुठल्याही आमिषाला बळी न पडता की ही जात चांगली, ती जा जात चांगली किंवा त्याची वाढ चांगली होती असं न करता आपल्या भागामध्ये आपल्या अ, जी काय तुमचा भाग आहे कुठला, अ, समजा मराठवाडा आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे, कोकण आहे, त्या त्या भागामधली जी तुमची लोकल शेळी आहे, जी तुमची नसल आहे, त्या भागातली जी जात आहे त्याच्यावर सर्वप्रथम तुम्ही काम चालू करा, त्याच्यावर शेळीपालन चालू करा. पाच ते दहा शेळ्यापासून जर तुम्ही चालू केलं सर्वप्रथम तर एक नंबर हा व्यवसाय आहे. आणि हे करत करत जर तुम्ही आपण एन एल एमचा लाभ घेतला तर एक नंबर हा आपला प्रोजेक्ट, आपल्या जे आपलं स्वप्न आहे की आपल्याला शंभर प्रो अ, शेळ्यांचा प्रोजेक्ट करायचा आहे आणि आपले एक दहा वीस लाखापर्यंत आपली वार्षिक उलाढाल व्हावी, हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी अतिशय आणि चांगली आणि सोपी ही एन एल एमची आपली स्कीम आहे.
तर मंडळी, मी तुम्हाला आता एक सांगतो बरं का, ह्या सरांनी ह्याची सगळा पुरेपूर ह्याचा फायदा घेतलेला आहे बरं का. ज्या कोण्या माझ्या एखाद्या बंधूला जर ही योजना करावी वाटती, करायची इच्छा आहे, तुम्हाला स्क्रोलवर असणाऱ्या स्क्रीनवर ह्या सरांचा नंबर देतो आणि डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर देतो बरं का. जर करायची असेल तर अगोदर हा व्हिडिओ सगळा परिपूर्ण ऐका आणि जर काही तुम्हाला त्याच्यात अडचण वाटली तर सरांना उगाच थोड्या शब्दामध्ये कुठली एखादी अडचण शंभर टक्के विचारू शकताय. आणि ह्याच्यातलं सगळं असणारं फाईल मंजुरी करण्याचं किंवा त्याच्यातला कुठला प्रोजेक्ट रिपोर्ट कसा करायचा, कुठला कागद कुठं अपलोड करायचा, ह्याची जी जी काय झंझट आहे का नाही ते तुम्ही लय करायची गरज नाही. थोड्या पैशामध्ये सरांशी तुम्ही बोलून घेतलं तरी चालतं, एक थोड्या पैशामध्ये तुम्हाला हे सर तुम्हाला मदत करतील बरं का. असं काही नाही आहे की शेवटी तुम्हाला काही अस्ताव्यस्त कुठला काही पैसा खर्चायचा आहे, फक्त एवढंच आहे, बँकेची गॅरंटी हे घेणार नाहीत. अगोदर आपलं सिबिल बघायचं, बँक देते का नाही बघायचं, नसता सगळी फाईल मंजूर व्हायची आणि बँकेनं ते फेकून द्यायचं, हे पण करू नका. अगोदर बँकेकडून पत्र घ्या की नेमकं आम्हाला तुम्ही देणार आहेत का साहेब, आम्ही असं असं करायला होतं, तर साहेब जर म्हणला का तुम्हाला देतो की तुमचं पत खरंच असेल, कुणालाच एक रुपया लाच द्यायची गरज नाही. शंभर आणि शंभर टक्के सांगतो तुम्हाला, हे सर तुमच्या कागदाची पूर्तता आणि कागद बी एकदम छो सोपे येतो, काही वेगळं काही जास्त काही ह्यांनी सांगितलेलं नाही असं मला बी वाटतंय. आता तुम्ही म्हणाल तुम्ही का केलं नाही, हा बी काही जण कॉमेंट करतील, तो पण प्रश्न मिटवतो. मला फक्त अठरा गुंठे जमीन आहे बरं का, म्हणून मी ह्या योजनेच्या मागं लागलो नाही, नाहीतर माझं शिक्षण त्या परिपरीचं आहे, मी हे करू शकत होतो, पण माझा एक पाय लांगडा झाला आहे. तरी ज्या माझ्या बंधूला जर करायची इच्छा असेल सदर सराशी संपर्क साधून आमाप ह्याचा फायदा घ्या. ह्याला कुठली मग कुठली अट नाही किंवा काय क्रायटेरिया नाही किंवा इतकेच दिवस चालवायचं आहे किंवा इतकंच आहे, वयाची अट नाही, शिक्षणाची अट नाही, ना जातीची नाही, ना पातीची नाही, फक्त शेळ्या सांभाळा याव्या. कुणीही ह्याची योजनेचा लाभ सगळ्या मोकारांनी घेतला आहे. खरे ह्याच्यापासून आपले शेळी पालक वंचित झालेत. तरी बंधूंनो तुम्हाला एक कळकळीची नम्र विनंती बरं का, ज्या माझ्या बंधूला करायचं असेल सराशी संपर्क साधा आणि योजनेचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा असं मला वाटतंय बरं का. तर मंडळी थांबू ह्याच ठिकाणी. आवडला व्हिडिओ तर लाईक करा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.